नमस्कार मैत्रिणींनो, ह्या मोदक वाती आहे एकशे एकवीस पदराच्या. ही अखंड वात आहे. ही अकरा फुल अकरा लांब वातीची वात आहे. याच्यात पण एकशे एकवीस पदर आहेत, एकशे एकवीस वाती आहे, त्याची एक मोदक वात. ही गुंफलेली वेणी आहे एकशे एकवीस पदराची, त्याची ही वात. याच्या पण वाती घ्यायच्या आपल्याला, अकरा वाती घ्यायच्या आणि त्याच्या वेणी गुंफायची आणि त्याची मोदक वात करायची. आणि हे पीळ मारून मोदक वात आहे. आणि ही वेगळ्याच पद्धतीची आहे. मी हे सर्व वातींचे एक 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 व्हिडिओ टाकणार आहे. आज तुम्हाला मी शिकवणार आहे गुंफलेल्या वेणीची वात. त्याला आपल्याला हे अकरा वाती लागतील. हे दहा, हे अकरा वाती येतात, ह्या दहा दहा पदराच्या आहेत. ही एक वात आहे, ती एकवीस पदराची आहे. अशा सगळ्या मिळून आपल्याला अकरा वाती घ्यायच्या. मी तुम्हाला पहिलं सूत कसं काढायचं ते दाखवते. आपल्याला ही पाच पदराची वात घेतली का म्हणजे आपल्या दहा वाती होत्या आता. आणि आपल्याला जर एकवीस पदराची वात करायची असली तर साडेदहा हे करायचे, पूर्ण दहा वेढे घ्यायचे, अखंड दहा वेढे घ्यायचे चार बोटाचे, आणि पुन्हा वरतून एक अर्धा घ्यायचा. मी तुम्हाला सांगते चार बोटाची कशी वात काढायची. हे पाहे असं, हे एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, हे पूर्ण पाच झाले. हे आपल्या पूर्ण पाच वाती झाल्या. ह्या अखंड पाच वाती घेतल्या म्हणजे दहा वाती झाल्या. ह्या हे अशी वात करायची. आणि असेच आपल्याला दहा पदर एकवीस पदराची वात करायची असेल ना तर पूर्ण अखंड दहा पदर घ्यायचे आणि एक अर्धा घ्यायचा.
आता मी तुम्हाला वात बनवायची कशी ते शिकवते. हे पण हे आपल्या अकरा वाती येतात, हे अकरा वाती घ्यायच्या, याला बांधून घ्यायचं. ह्या बरोबर अशा वाती जोडून घ्यायच्या. आपण आज गुंफलेल्या वेणीची वात याची मोदक वात करणार आहोत. गुंफलेल्या वेणीची हे बाहेर यांनी बांधून घ्यायचं. हे असं काही अवघड नाही आहे, सोपी वात ही. आपल्याला फक्त ते बांधायला नंतर मग दोरा लागेल, दोरा आणि सुई लागेल आपल्याला. ही एक वात वरती राहू द्यायची. ह्या अशा तीन वाती घेतल्या का तीन वातीची एक वेणी घालायची. आपली पूर्ण नुसतं अकरा पदराची अकरा वातींची एक मोदक वात आहे. तो व्हिडिओ मी पहिले टाकलेला आहे, माझ्या चॅनलवर जाऊन ते बघून घेऊ शकता तुम्ही. हे पहा, ही आता ही आपली अशी वेणी झाली. वेणी झाली का याला सुई दोरा लागेल, यांनी बांधून घ्यायचं आपल्याला. अशा आपल्याला पूर्ण वेण्या घालून घ्यायच्या. तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. तुम्हाला वात कशी वाटली कशी नाही ते मला सांगायला. हे पहा, ही आपली एक वेणी झाली. आता दुसरी वेणी करतोय आपण. अशा आपल्याला जे वाती आपण बांधून घेतल्या ना त्याची पूर्ण वेणी घालायची. वेणी घालताना हे आपल्याला असं धरावं लागेल, म्हणून ती वेणी मग सोयीशी येते. वेणी घालायचं तर सर्वांनाच माहिती आहे कशी वेणी घालायची. तर आता गणपती बसलेले, आता याच्यात लावून घ्या ही एक वात बनवून.
प्रत्येक वेणीला असं बांधून घ्यावं लागेल. ही एक वात अशी वरतीच ठेवायची आपल्याला. आवडली तर नक्की करून बघा आणि गणपतीला लावून द्या. हे गाईच्या तुपात भिजून लावायचे पण हं. प्रत्येक फुलवात तर गाईच्या तुपातच भिजून लावत असतं. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण पूर्ण बघा, छान वात होती. वेणी गुंफून आपल्याला नवरात्रीची पण वात करता येत असते. एक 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 व्हिडिओ टाकला आता मी. दोन वर्ष माझ्या चॅनलला मध्ये गॅप होता, दोन तीन वर्ष होत्या थोड्या काही अडचणी. आता मी परत चालू केले व्हिडिओ टाकायला. हे जे आपला मधला पदर आहे तो मध्येच राहू द्यायचा.
गणपती बसल्यावर मोदक वाती जास्त विकल्या जातात माझ्या. मी सर्व प्रकारच्या वाती करते. हा छंद आहे माझा, आवडतो मला. माझी आई करायची. खूप सोपे आहे, फक्त वेणी घालत जायचं. पूर्ण व्हिडिओ दाखवते मी पहिलेपासूनची कशी केली वात काय, पूर्ण पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आपण दहा पदराची एक वात, दहा पदराची एक वात अशा आपल्याला अकरा वाती घ्यायच्या. अकरा वाती घेतल्या तर ह्या अशा सात वेण्या पडतात आणि एक वात एकवीस पदराची घ्यायची, म्हणजे ते पूर्ण दहा दहा वातीचे दहा वातीचे शंभर झाले आणि एकवीस वात म्हणजे एकशे एकवीस वातींची आपली ही मोदक वात.
आता दोन दिवसावर महालक्ष्मी बी आल्या, माझ्याकडे महालक्ष्मी असतं. आता ती पूर्ण तयारी करावं लागेल. महालक्ष्म्यांचे बरेच व्हिडिओ टाकायचे, मंगळसूत्र बनवून टाकायचं होतं मला प कापसाचं, पण ते काही बनवलंच नाही, माझ्याच्यानं झालं नाही. हे बांधून झाल्यावर आपली ही वात अशी दिसेल. अशी आता ही दिसली ना तर ही वातीला असं हे घ्यायचं, हे परत एक टोक आहे ना, इथून परत बांधून घ्यायचं. या सात वाती पुन्हा एकत्र बांधून घ्यायच्या. ही जी मधली वात आहे ती अशी वरती सोडून द्यायची, अशी वरती धरायची. या बाकीच्या अशा मिळत्या धरायच्या, बरोबर आपलं मोदक तयार होतं. आता हे दोऱ्याने बांधून घ्यायचं. हे आपला असा मोदक तयार होतो. आता परत आपल्याला छान त्याला आकार देण्यासाठी छान बांधून घ्यावं लागेल. परत थोडा आपल्याला हे असं दोरा काढावा लागेल. हे पहा, हे असं वरती धरायचं याचं टोक. ही एक मधली मध मधली वात आहे, ही वरती आलेली आहे बघ. आता हे आपल्याला पूर्ण असं छान बांधून घ्यायचं.
ही वात छान अशी तुपात भिजवली का छान होती. प्रज्वलित करायची छान तुपात भिजून. हे पहा, हे तुम्हाला जर असंच ठेवायचं तर असंच ठेवू शकता, नाही तर मग थोडासा असा कापूस लावून प्रज्वलित केले ना छान जळते ही वात. ही आपली वेणीची वेणी कुंपलेली मोदक वात तयार झाली. हे पहा, ही वेणी अशी दिसते. हे पहा, इकडनं हे बांधलेलं आहे आपण. हे वरती प्रज्वलित करायची म्हणजे तुपात भिजवायची, हे वरचा टोक लावून द्यायचा. झाली आपली मोदक वात.